नमस्कार मित्रांनो, आता माझ्यासोबत जी जोडी आहे तिचं नाव आहे बघीरा आणि चेतक. हा चेतक की तो चेतक? हा चेतक आणि तो बघीरा. तर या जोडीमध्ये खासियत काय? कारण तुम्ही त्याला चेतक नाव दिलं आहे. महाराणा प्रतापच्या घोड्याचं नाव चेतक होतो. तो पवन वेगाने धावायचा, सुसाट धावायचा. आहे तसाच आहे का?
हो, चेतकचे खासियत आहे, ज्या ज्या वेळेस मालकावर प्रश्न उभे होते का चेतक संपला, त्या त्यावेळेस चेतक त्याच्या वेगाने समोरच्याला उत्तर देत आहे.
असं का बरं प्रश्न चेतक संपला का झालं असं?
चर्चा असते, कुणाला बैल फेल करायचा असते, कुणाची इच्छा असते का त्यांचा बैल पडाव नाही, मग अशा वेळेस बदनामी केली जाते का यांना जोड कोणी द्यावं नाही. त्यावेळेस तो दाखवत असतो, हो मी संपला नाही, मी संपवणार आहे.
म्हणजे याचंही राजकारण होते का? कटकारस्थान होतात का शंकरपटामध्ये?
हा, shankarpatat पण कटकारस्थान चालतात.
मला वाटलं आतापर्यंत shankarpataमध्ये फक्त बैल धावण्याची स्पर्धा होते, इथं तर कट कारस्थानची स्पर्धा होते. खरं आहे?
खरं आहे ते. कसं आहे, बैल चांगलेच सर्व, काही मालकाच्या मनात दोष असते आणि ते चालत आलाय आणि त्या चेतकने गेल्या 2-3 वर्षात अनुभवलाय.
तर चेतकनं कसं काय आपला परफॉर्मन्स दिला, कसं काय त्याचं प्रदर्शन राहिलेलं आहे?
चेतकने जवळपास 50% मैदान मारले आहे आणि ज्या ज्या वेळेस त्याला सोबतच्या बैलाची योग्य साथ मिळाली त्या त्यावेळेस त्याने मैदान मारताना तो 40-50 टिकल्याच्या फरकाने मारत आलाय.
अच्छा, म्हणजे दुसऱ्या बैलाला तो मागं टाकतो.
हा टाकतो. त्याच्यात खासियत आहे की जर सोबतचा जर पुढं पडत असेल तर त्याला साथ देतो आणि जर सोबतचा मागं राहत असेल त्याला सोबत घेऊन चालतो.
अच्छा, म्हणजे एवढी समज आहे त्याला.
हो, त्याच्या मालकाला आणि त्याला दोघालाही ती समज आहेच.
आणि तुमचा जो बघीरा आहे त्याने लाखोचे बक्षिसे जिंकलेले आहे. चेतक सोबत त्याची जोडी कशी आहे?
जोडी दोघंही शांत आहे आणि दोघंही वेळ आल्यावर पॉईंट काढत आहे.
आतापर्यंत किती बक्षीस जिंकले या जोडीने?
बक्षिसं भरपूर मारले आणि ताजी गोष्ट कालच त्यांनी 3 ग्रॅमचं सोनं केलं आहे चिंचोलीच्या पटामध्ये.
म्हणजे मालकासाठी 3 ग्रॅमचं सोनं. तर विचार करा, सध्या सोनं 1 लाखाच्या जवळपास आहे. 30,000चं सोनं तुम्हाला जिंकून दिलं आहे का?
हा, 25-30 हजारचं दिलं आहे. आणि काल त्यांनी सोन्यापेक्षा एक मोठी गोष्ट करून दाखवली आहे. गेल्या 4-5 पटामध्ये त्यांच्यावर प्रश्नचिन्ह उभे झाले होते, संपले बघीरा संपला, चेतक संपला, असं काही व्यक्तींची भाषा होती आणि काल त्यांनी त्यांच्या वेगातून दाखवून दिला. काल त्यांनी संपूर्ण पटाला 50 टिकल्याच्या फरकाने मारून ते उत्तर दिलं आहे आणि नुसतं उत्तर दिलं ना तर समोर जे बोलती बंद केली, त्यांना शेवटी बोलावं लागलं की घडी बंद होती किंवा घडीचा फाल्ट होता म्हणून हे पॉईंट दिसले आहे. पण त्यांनी त्यांच्या वेगाने दाखवलं.
तर बघीरावर आणि चेतकवर इतका आकस का लोकांचा? काय झालं बा असं? म्हणजे इतके लोक का बरं चिडतात, का कट कारस्थान करता या बैलांसोबत?
चेतक आणि बगीराबद्दलच नाही तर समोर पडणाऱ्या प्रत्येक बैलाबद्दल काही लोकांच्या मनात दुटप्पीपणा असते, कारण मुळात ते राजकारणी असते आणि ज्याच्या मनात काही नाही असे खूप कमी असते पटात. आणि माझ्या
म्हणजे बिचारे जे जनावर बोलू शकत नाही, आपल्या मालकासाठी प्राणपणाने झटतात, मालकाला बक्षिसे जिंकून देतात, जितका मालक खर्च करतो तितका परतावा देतो. यांना काय समजते राजकारण काय नाही? यांच्याबद्दल अशा गोष्टी, म्हणजे माणसा माणसाबद्दल राजकारण होते ते ठीक आहे, पण या मुख्य जनावराबद्दल राजकारण, कटकारस्थान.
हो, कारण मुख्य जनावराबद्दल तर करायला नाही पाहिजे, कारण शेवटी बैल पडत असतो, ज्याचा पडतो तो त्यांना घेणं जे आहे ते मिळणारच, पण शेवटी मालकाची भूमिका ही चुकीची आहे. आणि मला वाटते प्रत्येक मालका नाही, पण काही मालकाचे तसं असते का माझा बैल पडा दुसऱ्याचा नाही पडा. अरे बाबा, आपला पडावा दुसऱ्याचाही पडा.
तर जे राग माणसासोबत असतो, जळण माणसासोबत असते, म्हणजे द्वेष माणसासोबत असतो आणि त्याचा राग काढतात या मुख्य जनावरांसोबत.
मुख्य जनावर हा, ते आता चुकीचं आहे, त्यांना सांगणार, पण त्यांनी शेवटी पैसा पाहत असते, माणूस पाहत नाही. पैशासाठी माणसं तोडत असतात. त्यांना समजायला पाहिजे माणसं तोडण्यापेक्षा आपण माणसं तोडून ठेवले, समोर जाऊन आज माझा पडत आहे उद्या त्यांचा पडत.
आता ह्या गोष्टी झाल्या कटकारस्थानाच्या. आता समोर काय किती शंकरपटामध्ये याला घेऊन धावणार आहे आणि किती परतावाची तुम्हाला अपेक्षा आहे?
परतायची अपेक्षा नाही, तरी पण आम्ही सोबतच पडणार. सोबत जर चुकून आम्ही एका दोन पटात नाही पडालो तर आमच्या मालकाची समजूत आहे असा का आम्ही कधी म्हणजे गेले 2-3 वर्ष आम्ही सोबत नाही पडालो, पण शेवटी आम्ही मिळून होतो. आणि ज्यावेळेस आम्हाला वाटलं आता आम्ही सोबत पडालो पाहिजे तर सोबत आलो. आणि जर आम्हाला वाटलं की नाही रे आता आपण पळून टाकू, तर दोन्ही बैल आम्हासाठी म्हणजे वेगळे नाही किंवा हा मालकाचा तो आणि त्या मालकाचा तो असा नाही, आम्ही मिळूनच.
यांच्यासाठी ऑफर आली आहे का काय? कारण मी इथे जी बैल पाहिले, काहीला 16 लाखाची ऑफर, काहीला 10 लाखाची ऑफर, काहींनी कमी किमतीत घेतली होती, त्यांची किंमत दाम दुप्पटपेक्षा कितीतरी पटीने वाढली आहे. तर यांच्यासाठी बघिरासाठी चेतकसाठी काही ऑफर आली आहे का?
हा, बल्लारशा आम्ही इथे गेलो होतो, गडचिरोली चामोर्शी तालुका. त्यावेळेस मुदोली चेक नंबर 2च्या गावामध्ये पटवला, तिथं याला 3.5 लाखाची मागणी आली होती. मालकाला विचारण्यात आलं का विकता का, ते वाघरी काका म्हणून ना त्यांनी विचारलं होतं. म्हटलं त्यांनी वाघरी काकाला वाटलं माझाच आहे, मी त्या मालकाकडे गेले होते. मी म्हटलं मग थांबा मालकासंग बोलतो. तर ज्यावेळेस मी मालकाला बोललो की बा विकायचं आहे का, ना नाही विकायचं नाही, किंमत कितीही असो.
बरं, आता किती पुन्हा काही वर्ष धावू शकतात काय आता पुन्हा?
हो, पुन्हा 4 ते 5 वर्ष धावतात.
तुम्ही त्याची निगा राखता, त्याला खाणं पिणं व्यवस्थित करता, तर आता किती म्हटलं तरी बैल मग जेव्हा नाही पडत, घरी बसून राहतो, त्याचं वय होऊन जातं, त्यानंतर काय करणार?
नाही, नाव आणि त्यांनी नावच एवढं कमवून दिलं का त्यांना विकण्याचा प्रश्न येत नाही. आणि दुसरी गोष्ट समजा जर तो नाही पडाल, शेतीच्या हलक्या कामाला येतो आणि खुशीने मालक पोचतो. कारण तर कसं आहे, ज्या मालकाची इच्छा इथं पटामन चांगली असते की याचा पडा त्याचा पडाव, खुशी असते दुसऱ्याच्या पडताना पाहून, त्यांचा मालकाचा बैल पडतोच.
म्हणजे हा म्हातारा झाल्यानंतर त्याला पोसणार का तुम्ही, घरी ठेवणार का?
हा, पोचणार पोचणार, घरी राहू नाही.
त्याला सोडून देणार नाही?
आणि समजा आम्ही विकलाय तर समोरचा मालक चांगला बघेल की त्याला आवडीन जपेल,
म्हणजे कसायकडे देणार नसावं.
हा, कसायाकडे जाणार नाही तो.
तर मित्रांनो, हे आहेत, हा आहे चेतक आणि तो आहे बघीरा. यांची कमाल जोडी आहे आणि मालेकर भावानी म्हटल्याप्रमाणे यांच्यासोबतही कटकारस्थान झालं आहे. काही लोकांनी यांच्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले की बघिराही संपला आणि चेतक संपला, पण आपल्या परफॉर्मन्सने, आपल्या प्रदर्शनाने त्यांनी सगळ्यांची तोंड बंद केली व आजही ते बक्षीस जिंकतायत. मागे त्यांनी बक्षिसं जिंकले आहेत. म्हणून जीवनात परफॉर्मन्स महत्त्वाचा असतो. लोक काय बोलतात याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. हे या बैलांनी दाखवून दिलेलं आहे की चेतक आणि बघीरा यांची जोडी एक जबरदस्त जोडी आहे व या गणेशपूरच्या शंकरपटात ते आलेले आहे व आणि अशा अनेक शंकरपटात त्यांनी बक्षिसे जिंकली आहे. मागच त्यांनी 3 ग्राम माणसाला मालकाला आपल्या सोनं जिंकून दिलेलं आहे. तर जे कट कारस्थान आहे ते माणसापर्यंतच राहू द्या, तिथेही नाही झाले पाहिजे, परंतु मुक्या जनावरांना त्यापासून वेगळं ठेवा. आजही बक्षीस जिंकलाय?
हा, आज पहिल्या नंबरवर लागले.
तर पहा, आता बोलता बोलताच मालकाने सांगितलं की आजही ते पहिल्या नंबरवर आलेले आहे. तर हा आहे चेतक आणि तो आहे बघीरा. दोघे शांत जोडी आहे. मगांपासून आमच्या इंटरव्ह्यू दरम्यान हा फिरत होता. यांना कुठल्याही प्रकारची इजा आमच्यावर केली नाही, कुठल्या प्रकारचं आक्रमण केलेलं नाही आणि अत्यंत शांत असा बैल आहे. हा आहे चेतक आणि तो आहे त्याचा साथीदार बघीरा. तर मित्रांनो, शंकरपट होत राहिले पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना विरंगुळा मिळेल, त्यांच्या जीवनातलं टेन्शन दूर होईल आणि ते आनंदाने काही क्षण आपल्या बैलांसोबत, आपल्या लोकांसोबत घालवू शकतील.